नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आताची सर्वात मोठी अपडेट ही समोर येत आहे. पालघरमध्ये अंगणवाडी सेविकाताईंमध्ये फूट. मित्रांनो, याबद्दलची जी काही नवीन अपडेट आहे ती सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात. राज्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांनी विविध मागण्यांसाठी महिनाभरापासून काम बंद आंदोलन सुरू केले आहे. त्यामुळे बालके, कुपोषित बालके, स्तनदा माता आणि गरोदर माता यांना पोषण आहार मिळणे बंद झाले आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस बेमुदत संपावर ठाम असताना पालघर जिल्ह्यातील त्यांच्या संपात फूट पडल्याचे चित्र आहे. जिल्ह्यात वेगवेगळ्या तालुक्यात काही काही मोजक्याच ठिकाणी 392 अंगणवाडी सेविका आणि मदतनीस कामावर हजर झाल्याचे सरकारी अहवालावरून समोर आले आहे. परिणामी बालकांना व मातांना पोषण आहाराचे वाटप सुरू झाले आहे. त्यामुळे त्यांना मोठा दिलासा मिळाला असून प्रशासनाने सुटकेचा निश्वास टाकला आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस अनेक वर्षापासून आपल्या न्याय हक्कासाठी लढा देत आहे. मात्र यावेळी त्यांनी आंदोलनाची धार अधिकच तीव्र केली आहे. 4 डिसेंबरपासून त्यांनी काम बंद आंदोलन सुरू केले आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटीचा लाभ मिळावा, शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळावा, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनात वाढ करावी, दरमहा निवृत्ती वेतनाचा लाभ मिळावा आणि अंगणवाड्याच्या कामकाजासाठी मोबाईल फोन द्यावा या प्रमुख मागण्यांसाठी आंदोलनाचे हत्यार उपसले आहे. या आंदोलनाला पालघर जिल्ह्यासह मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. पालघरमधील 2799 अंगणवाड्यांसह राज्यातील सर्वच अंगणवाड्यांना महिनाभरापासून टाळे लागले आहे. आता प्रशासनाने सेविका आणि मदतनीसांवर कारवाईचा बडगा उगारला आहे. अनेक जिल्ह्यात संपात सहभागी झालेल्या सेविका आणि मदतनीसांना नोटीस बजावणे सुरू केले आहे. तसेच बडतर्फीचे कारवाई देखील सुरू केली आहे. मात्र मोखाड्यासह अन्य काही तालुक्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या नवीन वर्षात काही ठिकाणी कामावर हजर होऊ लागले आहेत. जिल्ह्यात शुक्रवारी 5 तारखेपर्यंत अंगणवाडीच्या 144, मिनी अंगणवाडीच्या 55 आणि 193 मदतनीस कामावर हजर झाले आहेत. त्यामुळे पालघर जिल्ह्यात अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या संपात फूट पडल्याचे दिसून आले. हळूहळू बहुतांश अंगणवाडी सेविका आणि मदतनीस कामकाजावर हजर होऊन सर्व कामकाज पूर्वप्रमाणे होईल असा आशावाद महिला व बालविकास विभागाच्या अधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. सरकार आणि प्रशासन अडचणीत. एकाच वेळी राज्यातील सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांनी काम बंद आंदोलन केल्याने कुपोषित बालके, गरोदर आणि स्तनदा मातांना पोषण आहार मिळणे बंद झाला. त्यामुळे आदिवासी आणि कुपोषणग्रस्त जिल्ह्यातील कुपोषणवाढीचे प्रश्न ऐनीवर आला आहे. परिणामी सरकार आणि प्रशासन अडचणीत आले आहे. संपावर तोडगा काढण्यासाठी सरकार स्तरावर प्रयत्न सुरू आहेत.
कुपोषण वाढण्याची भीती. राज्यातील पालघरसह 16 आदिवासी जिल्ह्यांमधील बहुतांश तालुक्यात कुपोषणाचा प्रश्न गंभीर आहे. सरकारी कुपोषण निर्मूलनासाठी अंगणवाडीतून पोषण आहार ही योजना प्रभावी ठरली आहे. मात्र महिन्याभरापासून कुपोषित बालके, गरोदर आणि स्तनदा मातांना पोषण आहार मिळत नसल्याने त्याचा गंभीर परिणाम कुपोषण वाढण्यासह बालक आणि माता मृत्यू दर वाढीची भीती निर्माण झाली आहे. त्यामुळे सरकार आणि प्रशासनाची डोकेदुखी वाढली आहे. चला तर मित्रांनो, याबद्दलची जी काही नवीन अपडेट येईल ती मी नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून याबद्दलची जी काही नवीन अपडेट येईल ती मी तुमच्यापर्यंत पोहोचवू शकेल. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेटेड बातमी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.